नमस्कार मित्रांनो, मी वेदांत आणि seventy five days in my लाईफमधला आज आहे डे थ्री. तर मित्रांनो, या तिसऱ्या दिवशी आज आपण तपतपत्या उन्हातून ऑफिसला जायला निघालो. ऑफिसला पोहोचलो, ऑफिसचं काम केलं आणि आज आपण गेलो एका विशेष ठिकाणी. ते ठिकाण म्हणजे मित्रांनो, एकोणीसशे बहात्तरला आपल्या चिपळूणमध्ये चंद्रकांत काणेकर यांनी सुरू केलेली स्पेशल चटकदार भेळ. लाया, पापडी, शेव, चिवडा, त्यासोबतच मिरच्या आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे स्वतः बनवत असलेले चिंचेचे पाणी हे या भेळीला एक दैवी चवच मिळवून देते. मित्रांनो, ओली भेळ, सुकी भेळ सगळंच इथे भारी मिळतं, परंतु ओली भेळ मी खाऊन बघितली पुन्हा एकदा आणि उत्तम उत्तम आणि उत्तमच चव होती. तर मित्रांनो, आपली भेळीची परंपरा पुढे चालू ठेवणारे सुरेश चंद्रकांत काणेकर म्हणजेच त्यांचा मुलगा यांचं अजून एक वैशिष्ट्य आहे. ते मित्रांनो रोज एक भेळ हे आपल्या गोमातेसाठी समर्पित करतात. हे बघून खूपच भारी वाटलं मित्रांनो. चिपळूणमध्ये कधी आलात तरी भेळ खायला अजिबात विसरू नका. एल टाईप बिल्डिंग, जिप्सी कॉर्नरच्या शेजारी, चिपळूण. बाकी पत्ता डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलाच आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय.